नमस्कार, निलिमास किचनमध्ये आज आपण सकाळच्या नाश्त्याकरिता अगदी कमी वेळात कमी साहित्यात आणि चवीला सुद्धा चविष्ट लागणारी अशी ही matkiची रेसिपी बघणार आहोत. तर matki बनविण्याकरिता मी इथे गॅसवर कढईमध्ये अगदी एक चमचा तेल टाकलेला आहे. तेल छान गरम येऊ द्यायचे आहे आणि त्यानंतर यामध्ये अगदी पाव चमचा मी इथे मोहरी टाकलेली आहे. मोहरी छान तळतळून घ्यायची आहे आणि त्यानंतर अर्धा चमचा इथे जिरा टाकलेला आहे. जिरा छान फुलला की यामध्ये चार ते पाच कढीपत्त्याचे पाने सुद्धा छान असे कडक होऊ द्यायचे आहे आणि त्यानंतर यामध्ये एक मोठ्या आकाराचा बारीक चिरलेला कांदा टाकलेला आहे. कांदा सुद्धा छान असा हलकासा मऊ पडला की यामध्ये मी इथे चार ते पाच बारीक कट करून घेतलेल्या हिरव्या मिरच्या आणि त्याबरोबरच चार ते पाच लसुणीच्या कळ्या सुद्धा टाकलेल्या आहे. हे सगळे जिन्नस परतून झाल्यानंतर यामध्ये एक चमचा हळद आणि चवीनुसार मीठ टाकायचं आहे. त्यानंतर हे छान असं आपल्याला हलवून घ्यायचं आहे. सगळे मसाले परतून झाल्यानंतर यामध्ये एक बारीक चिरलेला टोमॅटो टाकायचा आहे. टोमॅटो सुद्धा छान असा एकजीव होईपर्यंत इथे परतून घेतलेला आहे आणि त्यानंतर आता यामध्ये mod आलेली matki टाकायची आहे. matki छान आता अशी पूर्णपणे मिक्स करून घ्यायची आहे आणि तीन ते चार मिनिटाकरिता गॅसच्या लो फ्लेमवर आपल्याला शिजवून घ्यायची आहे. मध्यंतरी आपल्याला अशा पद्धतीने हलवत राहायचे आहे. तर बघा इथे matki सुद्धा इथे तयार झालेली आहे आणि मी इथे गॅस बंद केलेला आहे. त्यानंतर यामध्ये आता बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आहे आणि छान असं पुन्हा मिक्स करून घ्यायचं आहे. आपल्या रोजच्या आहारातील काही पदार्थ असे असतात की जे कमी मसाल्यांमध्ये बनवल्यानंतर त्याची चव पुन्हा वाढते. तर मी आज तुमच्यासोबत अगदी कमी मसाल्यांमध्ये आणि अगदी कमी वेळात बनवून तयार होणारी ही matkiची रेसिपी शेअर केलेली आहे. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि महत्त्वाचं म्हणजे निलिमास किचनला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा अशाच एका छान नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.